श्री षडाक्षरी सिद्धरामेश्वर सेवाभावी संस्था शावळतर्फे कैलासवासी सौ जनाबाई मारुती पवार महिला मंडळ शावळ घुंगरेगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूरतर्फे भव्य वृक्षारोपण सोहळा आणि सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा पार पडला. अध्यक्ष, सचिव व सर्व संचालक मंडळ श्री षडाक्षरी सिद्धरामेश्वर सेवाभावी संस्था शावळ तर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले होते. सर्वांचे सत्कार समारंभ आयोजित करताना vruksharopan सुद्धा करण्यात आले. यावेळी दक्षिण सोलापूर पोलीस निरीक्षक श्री स्वामी साहेब, वन विभाग निरीक्षक श्री मेहरे साहेब, शेटे साहेब, बनसोडे साहेब, माळगे मॅडम, त्याचप्रमाणे नामदेव पवार, अध्यक्ष श्री लक्ष्मण पवार व गावकरी उपस्थित होते. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. वृक्षारोपण करताना होणारा आनंद या शावळ ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळाला. आज अनेक मान्यवर उपस्थित राहून वृक्षारोपणाचा आनंद घेत होते. त्याचबरोबर अनेक मान्यवरांचे सत्कारसुद्धा मोठ्या धूमधामने करण्यात आले होते. शावळ गावातील अनेक लोकांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अक्कलकोट तालुक्यातील छोटेसे गाव शावळ हे ग्रामीण भागात येतो आणि शावळ गावातील अनेक ॲक्टिव्हिटी कायम येथील अनेक समाजसेवक करत असतात. येथील अनेक समाजसेवकांनी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण आणि अनेक प्रकारच्या विविध कार्यक्रमात भाग घेतात. फक्त वृक्षारोपण करणे हा ध्येय न ठेवता त्या वृक्षाचं संगोपनसुद्धा करणे हा सुद्धा ध्येय असला पाहिजे, असे अनेक मान्यवरांच्या भाषणातून ऐकायला भेटले.
तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग त्याच्यात घ्या. झाडं लावलीत पण आपल्या शेताच्या बांधावर जर कुठं झाडं असतील तर हजार पाचशे रुपयाला विकून हाही हे पर्यावरणाचं नुकसान करू नका. काही हे झाड मोठं व्हायला याला वीस वर्ष जातील, तोपर्यंत याला निम्म्या शेळ्या खाऊन जातील. आम्ही रस्त्याला लावलेली झाडं पण लोकांनी उपटून टाकली. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, पाचशे हजार रुपयासाठी झाड तोडू नका आणि ते झाडाचं जतन करा. तेच झाड तुमच्या मुलांना लेकरांना. आता आपल्याला पडद्याखाली बसायची वेळ आली, प-, काही दिवसांनी हे पडदे पण उडून जातील, वादळ वारं एवढं जोरात सुटणार आहे, कारण झाडच नाही तर त्याला अडवणार कोण. एवढंच बोलून मी माझे लांबलेले शब्द थांबवतो. साहेबांना पुढे जायचे, त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील सामाजिक संदेश देणारे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.